फ्रेंड, नमस्ते. स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कोलबीची रेसिपी करतोय. मस्त मोठी मोठी कोलंबी घेतली आहे, स्वच्छ करून घेतले, त्यातला मधला धागा काढून टाकला आहे. तर आपण जरा वेगळ्या पद्धतीने ती फ्राय करणार आहोत. इथे मी 2 कांदे घेतलेत बारीक चिरून आणि 2 मिरच्या आहेत, त्या आपण त्यात घालूया आधी. इथे मी आलं लसूण पेस्ट टाकते एक मोठा चमचा भरून. एक लिंबाचा रस घेतला आहे काढून, तो घालूया त्यात. हळद घालूया. एक मोठा चमचा भरून गरम मसाला आहे. एक मोठा चमचा भरून लाल तिखट घालूया. चवीनुसार मीठ घालूया. एक कढीपत्त्याची काडी घेतली, तो पण त्याच्यात घालूया थोडा चुरून. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि हे सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. अशी आपली कोळंबी मस्त मिक्स झालेली आहे. आता ही आपण अशीच आधी अर्धा तास ठेवूया आणि मग आपण फ्राय करूया. गॅसवर पॅन ठेवला आहे, गॅस चालू करूया आणि पॅनमध्ये तेल घालूया. इथे आपलं तेल चांगलं तापलं आहे आणि आपण जी कोळंबी मॅरिनेट करून ठेवली होती तिला पण अर्धा तास जास्त झाला आहे. आता आपण ह्या तेलावरती ती टाकूया. तेलात छान सुकी होईपर्यंत शिजवून घेऊया आपण. अशी आपली मस्त कोळंबी सुकी सुकी फ्राय झालेली आहे. आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
अशी आपली मस्त कोळंबी फ्राय झालेली आहे. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.